जय शिवराय, जय मल्हार. <clears throat> मी दत्ता सुभाष देवकर, राहणार खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी एक धनगर बांधव कार्यकर्ता म्हणून मी एक आव्हान करतो की मराठा समाजाला हे ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. काय हे लक्ष्मण हाके हा आर एस एसचा कार्यकर्ता असून हा सुपाऱ्या घेऊन आंदोलन करतो. आपले दैवत गणपतराव आबा देशमुख साहेब यांच्याही विरुद्ध उभा राहिला होता. हा धनगराचा नसून धनगराचा नसून हा या माग काही ह्याच्या मागं कुणीही पा जा पैशाला मॅनेज होऊनही कुठेही उभा राहू शकतो. डॉ आपले गणपतराव आबा यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख साहेब यांच्याही विरुद्ध उभा राहिला. हे म्हणजे निव्वळ बोगस माणूस आहे. हे परत त्यानंतर माढा लोकसभेला आपले धनगर समाजाचे चार लाख मतदार असून तिथे उभा लोकसभेला उभा राहिल्यानंतर ह्याच्या पाठीमागे धनगर समाज आहे का नाही हे खरं जनतेने कळून दिलेलं आहे आपल्या धनगर समाजाने. तर ह्याला केवळ चार हजार मतं पडले होते त्यावेळेस. तर आपला मराठा बांधवांना आपल्याला हे ओबीसीमधून आरक्षण मिळाले पाहिजे. आपल्या हे धनगर समाजाची मागणी आहे की एस टीमधून एस टीमधून आरक्षण पाहिजे. हे काय करतो, कुठल्या जर राज कुठल्या त्या नेत्याच्या मागं जातो, ते आपण सुपाऱ्या घेतो आणि ते आंदोलनाला बसतो. हे प्रत्येक वेळेची नाटकं आहेत. तर आपला धनगर समाज बांधवाने ह्याच्या पाठीमागं ह्याच्या भोलतपेला कोणीही पडू नये हे आपल्या धनगर समाजाला मी आवाहन करतो. जय मल्हार, जय शिवराय.
अभूतपूर्व अशी गर्दी आपल्या.
तुम्ही गाडीच्या जवळ यायचं नाही. दादाला खाली उतरू नका. दादा खाली.